मस्त, एक नंबर. हे तर एक नंबरच आहे. आता हे बघतो खाऊन. हम्म.
नमस्कार, मी सुके मासे आणले, त्यात सुकट पण आणली आहे. तर आज मी सुकट सुकटीचे ना दोन प्रकार करून दाखवणार आहे. तर चला तुम्हाला दाखवते मी कशी बनवते ते दोन प्रकार. ही मी दोन वाट्या सुकट घेतली, बारीक सुकट आहे ही, एकदम मस्त पांढरी शुभ्र अशी स्वच्छ बघून घे घ्यायची असते. तर मी तशी आणली आहे, मिळाली मला. तर आता मी ती पाण्यामध्ये ना भिजत टाकते, म्हणजे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. दोन वाट्या भरून घेतली आणि याला माती वगैरे असं धूळ खूप असते, तर स्वच्छ धुवूनच घ्यायची आपल्याला. आता मी दोन तीन मिनटासाठी धु पाण्यात टाकलेली धु धुवायला. तर मी स्वच्छ अशी धुवून घेते ती. ते कुठेही सुकवत असल्यामुळे ते धूळ माती त्याला भरपूर असते अशी, म्हणून धुवून घ्यायची गरज असते. आणि व्यवस्थित अशी पिळून घ्यायची. एवढं सगळं खराब पाणी आलं आहे.
हम्म, तेच.
आणि बाजारात आणलेली सुकी मच्छी ना शक्यतो धुवून घ्यायची असते अशी.
हां, ते कसं उघड्यावर असते आणि हवा वगैरे, धूळ वगैरे, माती वगैरे येत असते.
हां, आणि कुठेही सुकाव वाळवली जाते ना, त्याच्यामुळे धूळ माती असते.
हां, त्याच्यामुळे आपलं स्वच्छ सुके मासे धुवून व्यवस्थित हे कर बनवायचे.
हो, फक्त आपल्याला सुका बांगडा असतो तो फक्त धुता येत नाही.
बस.
हां, ही आता धुवून झाली, आता मी बनवायला घेते. पॅन तापत ठेवला आहे आणि सुकट आपल्याला भाजून घ्यायची आहे मस्त अशी. आणि गॅस फास्ट करून सारखं सारखं पर परतत राहायचं आणि मस्त कुरकुरीत भाजून घ्यायची. हवं असेल तर थोडं तेल पण मध्ये मध्ये टाकू शकता.
भाकरीसोबत वगैरे मस्त लागते ना एक नंबर.
भाकरीसोबत मस्त, प्रवासात नेण्यासाठी सुद्धा मस्त आहे.
हां, प्रवासात न्यायला पण बरे आपले.
हो हो,
आणि सुकं सुकं ड्राय ड्राय ना, म्हणजे काय टेन्शन नाही काय.
हां, टेन्शन नाही ना, भाकरीबरोबर सुद्धा नेऊ शकतात प्रवासात असं.
तर मस्त अशी कुरकुरीत भाजून घेते मी.
बिना तेलाचं ना, म्हणजे असंच फक्त फ्राय चालू शकतो.
नाही, तेल थोडंसं टाकलं तरी चालू शकतं असं.
ओके.
हो हो चालतं. थोडंसं असं जर तेल टाकलं ना, खूप जास्त नाही, असं थोडंसं. गॅस फास्ट करून भाजायचं, म्हणजे कसं ती अगोदरच मऊ पडलेली आहे ना, म्हणून फक्त एक करप करपून नाही द्यायची, फक्त कुरकुरीत करायची. मस्त असं बघा भाजून झाला आहे कुरकुरीत एकदम. आता काढते, अजून गरम आहे थोडासा, काढून घेते. तर मी हे ना थोडा ठेचा बनवण्यासाठी मी हे सुकं खोबरं घेतलं आहे, थोडीशी अर्धी अर्ध्यातली अर्धी वाटी, आणि चार मी मिरच्या घेतल्या हिरव्या, आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या आहेत मोठ्या, आणि एक चमचा मोठा चमचा जिरा आहे. तर हे मी आता ना मस्त असं भाजून घेते. तर तुम्ही त्याला स-, ठेचा चटणी पण म्हणू शकता किंवा सुकट चटणी पण म्हणू शकता. तर मी आता हे सगळं भाजून घेते. आपल्याला व्यवस्थित सगळं भाजून घ्यायचं, त्याच्यामध्ये अजिबात न पाणी वगैरे ठेवायचं नाही. आपल्याला हे टिकण्यासाठी बनवायची आहे थोडी जास्त दिवस, म्हणजे पंधरा दिवस तरी टिकू शकते. तर व्यवस्थित ते भाजून घ्यायचं. तर आता मी भाजून घेते मस्त असं खोबरं वगैरे सगळं. आता खोबरं ना थोडं थोडं भाजलं आहे, तर आता लसूण पण टाकते आणि मिरच्या पण टाकून अशा मस्त भाजून घेते. तिखटाप्रमाणे मिरच्या टाकायच्या, आपल्याला तिखट हवं असेल तसं,
अं, ठेचा बनवायचा म्हणजे जरासं झणझणीत पाहिजे जरासा.
झणझणीत असतो. हां, आता हे सगळं एकत्र करून असं हवं असेल तर थोडं तेल पण टाकू शकता. तर मी सुकं सुकंच भाजून घेते. लागलंच तर तेल मी टाकेन थोडंसं भाजून झाल्यावर. आता हे जिरं घेतले ना, ते जिरं मी, अं, भाजणार नाही आहे, ते मी कच्चंच घेणार आहे, असंच ठेवणार आहे.
ते असंच ठेवणार आहे फक्त हे तीन गोष्टी फक्त बघ.
हो, हे तीन गोष्टी फक्त व्यवस्थित भाजून घेणार. मस्त दाखवते मी केवढं भाजून घेते ते. आता थोडंसं भाजत आलं आहे, ते मी थोडंसं तेल टाकते. खोबरं तर छान भाजलं आहे. आता हे सगळं मस्त भाजून झालं आहे आणि मी गॅस बंद केला आहे. आता हे थोडंसं मी ना थंड करून घेते. थंड झाल्यावर मी मिक्सरमध्ये टाकून, खलबत्ता असेल ना तर खलबत्त्यात पण कुठला तरी चालेल, कुठून घेतलं त्याचं ठेचून घेतलं तरी पण हां एकदम चांगला.
ते बेस्ट ना एकदम खलबत्ता असेल तर एकदम मस्त.
मी मिक्सरमध्ये असं घेणार आहे, थोडंसं जाडं भरडं असं करून, की बारीक व्हायचं करायचं असेल तर बारीक पण करू शकता, थोडंसं जाडसर ठेवायचं तर जाडसर पण ठेवू शकता. तर ते थंड झाल्यावर मी आता मिक्सरला लावते.
आता याच्यामध्ये मी ना जिरं टाकणार आहे आणि थोडंसं जाडं भरडं किंवा बारीक कसंही वाटू शकता, हवं असेल तसं. मी हे असं बारीक करून घेतलं आहे बघा, जाडसर असं. तर आता मी पॅन ठेवला आहे, तर आता थोडंसं तेल टाकते. आपल्याला हे वाटलेलं सगळं टाकायचं आहे त्याच्यामध्ये. मस्त असं परतून घ्यायचं व्यवस्थित.
नाही, झटपट होणार आहे ना असं, वेळ वेळ नाही लागणार याला असं.
हो, झटपट होणार जसं काय नाही नाही वेळ नाही लागत.
करायचं ठरलं तर एक अर्ध्या तासात सगळं होऊन जाईल ना.
हां हां. आता सुकट पण मी भाजून घेतलेली थोडी अशी वेगळी आपल्या डिश करायची त्यासाठी पण काढून ठेवली थोडी, आणि थोडी मी याच्यासाठी वापरणार आहे. ते दोन तीन मिनटासाठी व्यवस्थित भाजून घेतलं आहे. आता आपल्याला ना सुकट टाकायची आहे, ते सुकट ठेवली ना मी त्याच्यामध्ये टाकते आणि चवीप्रमाणे मीठ टाकते. सुकट आपण धुवून घेतली त्याच्यामुळे मीठ थोडंसं कमी झालं आहे, अळणी आहे ती, एवढं चवीप्रमाणे टाकायचं मीठ. जवळा पण मस्त असा कुरकुरीत झाला आहे. असं चुरून तर जरी टाकला ना तरी पण चालेल, अख्खा टाकला तरी पण चालेल, असं चुरगळून टाकला तरी पण चालू शकतो. सगळं असं एकजीव करून घ्यायचं मस्त. हा ठेचा बरा भाकरीबरोबर खूपच छान लागतो आणि प्रवासात तर एकदमच मस्त. आता हे दोन तीन मिनटासाठी परतून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. आपलं झाला तयार झाला खाण्यासाठी.
झालं ना म्हणजे?
बघा तयार झाला आहे मस्त असा. आणि मी गॅस बंद करते आणि काढून घेते डिशमध्ये. हा तुम्ही मस्त पंधरा दिवस पण खाऊ शकता. एकदम कुरकुरीत झालं आहे बघा. असं मस्त बरणीत भरून ठेवायचा किंवा डब्यात भरून ठेवायचा आणि थोडा थोडा रोज भाकरीबरोबर किंवा प्रवासात असं खाऊ शकता.
राहतो ना दहा पंधरा दिवस.
खायला घेते झटपट खाण्यासाठी. तर हे मी दोन कांदे घेतलेत, थोडी कोथिंबीर आहे, हे लाल मिरची पावडर आहे, मीठ आणि तेल, बस एवढंच आहे. तर आता कांदा कापायला घेते. आपल्याला कांदा ना मस्त असं बारीक बारीक कापून घ्यायचा, शक्य होईल तेवढा बारीक कापून घ्यायचा. हा सुद्धा प्रकार मस्त आहे, पटकन बनवून पटकन खाण्यासाठी.
तुझा पहिला प्रकार केलायस ना, तुम्हाला कधी खातो असं झालेलं आहे.
हा ना, छान झालं ना, याला दिले होते मी टेस्टला.
हा मस्त एकदम. हा भाकरीसोबत हा टेस्टला दिलं होतं, म्हणजे मी थोडंसं खाल्लं ना, अप्रतिम, एकदम भारी, एकदम मस्त असं झणझणीत ठसका लागतो असं असं आहे.
अप्रतिम.
ठेचा टाईपच आहे ना ते.
हां, एक ठेचा टाईप आहे.
भाकरीसोबत मला फक्त खायचं आहे ते.
हो, मी आता भाकरी पण बनवणार आहे.
आता दुसरा प्रकार पण बघूया कसा आहे तो.
दुसरा प्रकार पण खूप छान आहे, एकदम झटपट होणार आहे तो पण. कधी आपल्याकडे नॉनव्हेज वगैरे म्हणजे लगेच आणलेलं नसेल तर असं सुकट वगैरे असेल ना तर आपण पटकन हां बनवू शकतो.
हा मस्त ना करायला एकदम.
आता हे दोन कांदे कापून घेतलेत, कोथिंबीर पण कापून घेतली मी आता. आता मी बनवायला घेते. तर या कांद्यामध्ये ना आपल्याला हे सुकट टाकायची आहे, आपल्याला मीठ पण टाकायचं आहे त्याच्यामध्ये. आता मसाला लागेल तसा घ्यायचा, म्हणजे आपल्याला जेवढं तिखट वगैरे असेल तसं लागेल तसं.
हा, घरचा लाल मसाला, मालवणी मसाला आपण घेतलाय ना.
हां, कोथिंबीर आणि मीठ, मीठ चवीने टाका आणि छान असं एकजीव करून घ्यायचं सगळं. थोडंसं तेल टाकायचं.
हा पण प्रकार भारी आहे ना, एकदम मस्त.
हा पण प्रकार मस्त आहे.
खायला देखील मस्त आणि दिसायलाही मस्त दिसतोय ते व्यवस्थित एकदम असं.
हो,
जसं आपण ते कांदा आणि भाकरी खातो ना, कच्चा कांदा असं म्हणजे मसाल्यात तेलातला थोडासा झटपट होणारा, असं शेतावर जे लोक कामावर जातात, काम करायला जातात तेव्हा असं घेऊन जातात ना.
हां, त्या टाईपमध्ये. हो.
म्हणजे मी लहानपणी खाल्लेलं आहे.
तर बघायचं जरा मीठ आणि मसाला लागला आहे का थोडासा, थोडासा लाल तिखट लागेल, थोडं कमी वाटते, पण थोडं मीठ पण टाकते.
झालं, एवढीच रेसिपी आहे ना हे? एवढंच होतं.
ही एवढीच रेसिपी आहे, झाला झटपट. बघा मस्त अशी ठेचा सुकट ही पंधरा दिवस टिकणारी आहे आणि ही झटपट खा खाण्यासाठी पण, झटपट होण्यासाठी पण तयार. ही पण पटकन खाण्यासाठी पण मस्त अशी कांदा सुकट तयार आहे. भाकरी पण बनवलेली आहे. ही छान अशी तुम्ही सुद्धा एकदा बनवून बघा माझ्या पद्धतीने.
मी तुम्हाला ना आता खाऊन दाखवतो एक मस्त.
हां,
दोन्ही प्रकार खाऊन बघतो.
भाकरी पण मस्त मऊ झाली ना.
मस्त भाकरी पण मऊ झाली एकदम मस्त एकदम अशी. आणि ना हे एकदमच मस्त आहे ना, एकदम छान दिसतंय ना एकदम असं.
हो हो,
हम्म, मस्त एक नंबर. हे तर एक नंबरच आहे. आता हे बघतो खाऊन. हम्म, अप्रतिम झालं, एकदम मस्त झाले. दोन्ही पण पदार्थ ना एकदम छान झालेत. तुम्ही नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.